नमस्कार माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मी forest guard प्रियांका. मी चंद्रपूर या वनवृत्तात वनरक्षक या पदावर सध्या कार्यरत आहे. सध्या माझे 6 महिन्याचे प्रशिक्षण सांगली वनप्रबोधिनी कुंडल येथे सुरू आहे. तर मी आज यासाठी व्हिडिओ बनवत आहे की वनरक्षकाला नक्की काम काय असतं किंवा मग वनरक्षकाला एकटेच जंगलात जावं लागते का, अशा खूप मुलांच्या कमेंट्स येत आहेत. तर त्याबद्दलच मी एक छोटासा व्हिडिओ बनवते, तो तुम्ही नक्कीच पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला याचा फायदा होईल, जेणेकरून अभ्यास करायला अजून प्रोत्साहन मिळेल. तर सुरुवात यापासून करते की वनरक्षकाचं काम काय आहे. वनरक्षका काम काय आहे या प्रश्न विचारण्यामागं काय उद्देश आहे मला माहीत नाही, पण वनरक्षक या शब्दातच आहे की आपल्याला वनाची सेवा करायची आहे. तर मग तुम्हाला काम काय असणार आहे? तुम्हाला वृक्षारोपण करावं लागते कधी, जे तर प्लांटेशन म्हणतो आपण, कधी आपल्याला रोपं तयार करावी लागतात, कधी आपल्याला आपल्या प्राणी राहतात आपल्या जंगलात, वाईल्ड लाईफ राहते, तर त्यांचंही संरक्षण करायचं असतं. त्याच्यानंतर आपल्याला झाड राहते, आपले वृक्ष सर्वात जास्त महत्त्वाचं आहे वृक्ष, जिथून ज्यापासून आपल्याला प्राणवायू मिळतो त्याचं रक्षण आपल्याला करावं लागतं. म्हणजे कुणी झाडं तोडू नये याकडे लक्ष दिलं जातं. आणि मी सुरुवातीला जे भरती होण्याआधी मी पण असं विचारलं होतं किंवा असे व्हिडिओ मी पाहिले होते की वनरक्षकाला नक्की काम काय असतं. तर मला असं समजलं होतं की वरून जे आपले वरिष्ठ लोक असतात ते आपल्याला आपला जो एरिया देतात त्या एरियातली झाडं मोजून देतात आणि त्या प्रत्येक झाडाचं रक्षण <laughs> करावं लागतं. तर हा अगदी बालिशपणा झाला मित्रांनो, असं काही नसतं. तुम्ही जंगलाचं रक्षण किती चांगल्या पद्धतीनं किंवा किती प्रामाणिकपणे करतात याला महत्त्व असतं. आपल्या जंगलातले वृक्ष कमी होऊ नये ह्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आता राहता राहिला प्रश्न की आपल्याला जंगलात एकटे जावे लागते का, तर ह्याचं उत्तर तुमच्याकडूनच अपेक्षित आहे की कसं एकटं पाठवणार आहे डिपार्टमेंटसुद्धा, एकटं कधीच नाही पाठवत आपल्याला जंगलामध्ये, कारण जंगल आहे ते किती केलं तरी जंगल आहे, तिथं आपला वाईल्ड लाईफ आहे. एकटं दिसलं तर <laughs> आपलं काम तमाम होण्याची शक्यता असते. त्यामुळं जे वरिष्ठ लोकच राहतात किंवा आपल्या डिपार्टमेंटचाच रूल आहे, एक वनरक्षक एकटा कधीही जंगलात जात नाही, त्याच्यासोबत एक चौकीदार तरी असतो, म्हणजे मदतनीस, जे आता 12,900 पदांची जाहिरात आली आहे, तो आपली कामं करतो सगळे. आणि त्याच्यानंतर सोबत अजून 2 लोकं असतात किंवा मग तुमचा जो राऊंड असतो, तुमचं जर रेंज असतं, रेंजमधील तुमचे जे लोक आहेत तेही तुमच्यासोबत सामूहिक ड्युटी केली जाते. तुम्ही मिळूनच जंगलात जाता. आता मीही पण नवीन होते तर मलाही टेन्शन होतं की मी आता एकटी जंगलात कशी जाऊ, पण काही नाही, 1-2 दिवसातच मी रुळून गेले तिथं, कारण जंगल आहे मित्रांनो, खूप छान वाटते काम करायला. तुम्ही अभ्यास करा आणि पटकन इथे या. तर एकटं जावं लागत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जंगलाची सेवा करायची म्हणजे काम काय असतं, तर वनरक्षकाचं काम हे फक्त आणि फक्त झाडांचं रक्षण करणं हे नाही आहे, तर त्यामध्ये असणारे आपले वाईल्ड लाईफ आहे त्यांचंही रक्षण करणं आहे. त्या एरियात असणारे आपलं गाव आहे ते त्या गावाचंही आपल्याला रक्षण करणं आहे, लोकांना समजावणं येते यामध्ये. लोकांनाही सांगावं लागते की वन वे लावू नका किंवा मग आमच्या झाडांचं रक्षण करा, तर लोकही तितका सपोर्ट करतात. आजकाल सगळीकडे तेवढी तितकी समजदारी येऊन आलेली आहे, तर कोणी त्रास देत नाही. आणि राहता राहिला प्रश्न की भरती कधी येणार, हा खूप जण विचारतात. तर मला एकच सांगायचं आहे, भरती उद्या पण येऊ शकतो, पण तुम्ही तयार पाहिजे अभ्यास करायला, तेवढं प्रिपेअर पाहिजे. असं राहते वनरक्षकाचं. तर आज जर समजा उद्या तुमची जाहिरात पडली, उद्या तुमची ॲड आल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात होते, ते 15 ते 20 दिवस दिले जातात. 20 दिवसानंतर एक महिन्यात, साधारणतः एकच महिन्यात तुमचे पेपर होतो. पेपर झाल्यानंतर मित्रांनो 3 दिवसात तुमची ॲन्सर की येते आणि ॲन्सर की आल्यानंतर 2 ते 3 आठवड्यातच तुमचे ग्राउंडची टेस्ट होते. तर मला एक सांगा, तुम्ही खरंच प्रिपेअर आहेत का, म्हणजे आहे का तयार की वनरक्षक होण्यासाठी? वनरक्षक इतकी झटपट होणारी प्रोसेस आहे मित्रांनो, डोळ्याची पापणी लावायला वेळ लागत नाही. आता तुम्हाला माहिती आहे, जास्त करून MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना जास्त माहीत राहते की आपले रिझल्ट 2-2 3-3 वर्ष लागत नाही. मग आपण काय करतो की आपल्याला असं वाटतं नाही वेळ मिळते, पण हे वनरक्षक अशी एकमेव पोस्ट आहे की जिथं वेळ नाही लागत मित्रांनो. 2 महिन्यात प्रोसेस कंप्लीट करून टाकले जाते आणि तिसऱ्या चौथ्या महिन्यात तुम्हाला जॉईनिंग दिली जाते. आता आमचंही तसंच झालं, 8 फेब्रुवारीला आमचा रिझल्ट आला आणि 24 फेब्रुवारीला मला जॉईनिंग मिळाली. म्हणजे त्या कालावधी पहा किती होता. 8 फेब्रुवारीला फक्त सर्वसामान्य गुणवत्ता यादी लागली होती, त्याच्यानंतर 20 फेब्रुवारीला तुमचा निकाल लागला, 20 फेब्रुवारी. त्यानंतर 23ला आमची स्किल टेस्ट झाली, जी 16 किलोमीटर वॉकिंग आहे ती झाली. 24 तारखेलाच मला ऑर्डर लेटर मिळाला. अशी प्रोसेस राहते. त्याच्यानंतर राहता राहिला प्रश्न की अभ्यास काय आणि कसा करू, तर ह्याबद्दल मी एक छान व्हिडिओ बनवते, तो तुम्ही पहा. हा व्हिडिओ जास्त लेंदी नको व्हायला म्हणूनच मी सांगत आहे. फक्त काळजीनं अभ्यास आणि ग्राउंड दोन्ही करा. तर इतकंच सांगते आणि थांबते. Thank you.